1914 साली कर्मवीर रावसाहेब थोरात यांनी स्थापन केलेली नाशिक जिल्ह्यातील नंबर 1ची शैक्षणिक संस्था म्हणून ओळख असलेल्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेची 111वी वार्षिक सर्वसाधारण सभा नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील संस्थेच्या मराठा हायस्कूलच्या तुकारामजी रौंदळ सभागृहात काल पार पडली. सर्वसाधारण सभेच्या सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या शैक्षणिक वाटचालीला यावर्षी 111 वर्षे पूर्ण झाली. 5 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेल्या या संस्थेची आज विद्यार्थ्यांची संख्या 2 लाखांच्या वर पोहोचली आहे. तब्बल 1150 कोटी रुपयांपेक्षा जास्त बजेट असलेल्या मात्र स्वायत्त विद्यापीठाच्या प्रस्तावावरून गदारोळ झाला असल्याचे देखील पाहायला मिळालं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांनी सभासदांनी प्रस्ताव नामंजूर केला असं सांगितले, तर सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे यांनी प्रतिसभा घेऊन तो मंजूर झाल्याचा दावा केला. यामुळे सभा दोन गटात विभागली गेली. खाजगी विद्यापीठावरून दावे प्रत्यादावे होत असतानाच आजी माजी संचालकांनी नाशिकमध्ये आलेले राष्ट्रवादीचे नेते शरद पवार साहेब यांची भेट घेतली. पवार यांनी विद्यापीठाला विरोध केला की समर्थन दिलं यावरही परस्पर विरोधी दावे झाले. मात्र आता विद्यापीठाचा अंतिम निर्णय शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखालीच होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. सभेत अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, कार्यकारी मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट संदीप गुळवे, प्रवीण जाधव, डॉक्टर सयाजी गायकवाड, रवींद्र देवरे, लक्ष्मण लांडगे यांच्यासह संस्थेचे आजी माजी संचालक मंडळ, सभासद, संस्थेचे हितचिंतक, शुभचिंतक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याशी सुद्धा आम्ही आज बोललेलो आहोत. त्याचबरोबर ढेकले साहेब, कारे साहेब हे माजी पदाधिकारी सुद्धा त्यांना भेटलेले आहेत आणि आम्ही पवार साहेबांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सभासदांच्या भावनेचा विचार करून सभासदांना जर पाहिजे असेल तरच आम्ही हा विषय घेणार आहोत. परंतु हा विषय घेत असताना ज्याला विद्यापीठ काय हेच माहीत नाही असे लोक जे काही पोस्ट टाकतात, वेगवेगळे पत्र काढतात, हे जे प्रकार आहे ते चुकीचं आहे. ही वैचारिक लोकांची सभा आहे, कुठल्याही कारखान्याची किंवा इतर संस्थेची नाही. त्यामुळं आपल्याला विषय समजून घ्यावा लागेल आणि मग आपल्याला पुढे मार्गक्रमण करायचे. त्यामुळे शांतपणे या गेल्या वर्षामध्ये जे झालेलं आहे त्या सगळ्या कार्यक्रमाचा आढावा आपल्याला बघायचा. त्या विद्यापीठाच्या नावाखाली वर्षभर काय चाललं हे आपल्याला कोणाला काही घेणंच राहील नाही, तर ते तसं करू नका. अडके सरांना देऊ द्या, प्राचार्य हरीश अडके यापुढे जो आहे तो तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये संस्थेमध्ये जे काही चर्चा केली की संस्थेची 3 वर्षामध्ये अधोगती झाली, विद्यार्थी संख्या घटली, असं काही झालेलं नाही. तुम्ही या स्लाईडच्या द्वारे बघू शकता. उलट इंजिनिअरिंग कॉलेजची जी काही प्रवेश क्षमता आहे ती आम्ही तिपटीने वाढवलेली आहे. पॉलिटेक्निकची जी विद्यार्थी संख्या आहे पहिल्या वर्षाची ती आम्ही तिपटीने वाढवलेली आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे कालच आपल्याला मेडिकल कॉलेजला 30 जागा वाढून मिळालेल्या आहेत. आता आपल्याला 150 विद्यार्थ्यांना या ठिकाणी पहिल्या वर्षाला प्रवेश देता येणार आहे. मराठा हायस्कूल, होरायझन अकॅडमी या शाळांच्या विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली असं व्हॉट्सअपवरती काही लोकांनी सांगितलं, पण आज अशी परिस्थिती आहे की मराठा हायस्कूलमध्ये कमीत कमी 1000 लोकांना आम्हाला परत पाठवावं लागलं, कारण तिथं बसायला जागा नाही. सगळ्या शाळांमध्ये आपली विद्यार्थ्यांची संख्या ही भरपूर वाढलेली आहे. अहवाल काळामध्ये आपण सोयगाव, मनमाड, सातपूर, मखमलाबाद या 4 कॉलेजमध्ये आपण विज्ञान शाखा सुरू केलेली आहे. त्याचबरोबर एकूण 17 ठिकाणी आपल्याला PhDची सेंटरची मान्यता मिळाली आहे. त्याच्यामध्ये पदव्युत्तर पदवी या 11 नवीन अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. संस्थेला प्रगल्भ राजकीय परंपरा लाभलेली आहे. संस्थेचे ज्येष्ठ सभासद माननीय कोकाटे साहेब आणि आपले ज्येष्ठ सभासद भुसे साहेब या दोघांनाही महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल या दोघांचं मी या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन करतो.
आज आपण एका मोठ्या ऐतिहासिक वळणावर आलेलो आहोत. मला असं वाटतं सरचिटणीस साहेब, मी एक विनंती करतो, आपण पहिल्यांदा विषय क्रमांक 1 ते 7 पर्यंतचे विषय सगळे संपवून टाकू. मी पण हा जो विद्यापीठाचा विषय आहे तो 8व्या वेळ आला त्यावेळेसच बोलतो आणि तुम्ही सुद्धा विद्यापीठावर 8व्या विषयाला आला का तेव्हाच बोलावं. आणि 1 ते 7 विषय हे आधी संस्थेचा कारभार आपला हा वर्षभराचा व्यवस्थित रेग्युलाइज होण्यासाठी आधी घेण्यात यावं अशी एक विनंती करतो. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ऐतिहासिक सभेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मराठा विद्या प्रसारक समाज कार्यकारी मंडळातर्फे आपलं खूप खूप स्वागत करतो. आणि या बाउन्सरमुळे, या बॅरिकेडमुळे आपल्याला जो काही थोडा त्रास झाला असेल त्याच्याबद्दल खेद व्यक्त करतो.
मी.